नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साखर वापरून तयार केलेला एकदम मस्त रसरशीत बहुगुणी आणि पौष्टिक आवळ्याचा मोरावळा. आवळे न उकडता न वाफवता एकदम सोपा आणि झटपट होणारा, शिवाय साहित्यसुद्धा याला कमी लागणार आवळा खाण्याचे खूप सारे फायदे व्हिडिओमध्ये सांगितले आहे. मोरावळा खराब व बुरशी न येता वर्षभरासाठी छान टिकावा यासाठी खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मोरावळा करण्यासाठी इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहे. आवळे निवडताना आपल्याला असे फ्रेश आणि डाग पडलेले घ्यायचे नाहीये. पाव किलोमध्ये बरोबर इथे मीडियम साईजचे दहा आवळे आलेले आहे बघा. आवळे स्वच्छ होण्यासाठी इथे मी पंधरा मिनिटं पाण्यात ठेवले होते बघा. यानंतर पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका कॉटनच्या कपड्याने आपल्याला हे पूर्ण असे कोरडे करून घ्यायचे आहे. म्हणजे या आवळ्यांवर अजिबात पाणी राहता कामा नये. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी सर्व आवळे स्वच्छ आणि कोरडे असे पुसून घेतलेले आहे. आता आपण हे किसून घेऊया. तर किसण्यासाठी बघा इथे मी अशी किसणी घेतलेली आहे आणि जी किसणीची मोठी बाजू असते याने आपण हे आवळे किसून घ्यायचे आहे. आवळा खाल्ल्याने प्रतिकार शक्ती वाढते. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. केसांच्या व स्किनच्या आरोग्यासाठी आवळा खूप चांगला आहे बघा. असा हा बहुगुणी आवळा आपल्या कुठल्या ना कुठल्या रूपात पोटात जायलाच हवा. म्हणजेच आवळ्याचं लोणचं, आवळ्याची चटणी, सरबत. पण हा असा मोरावळा जर बनवला तर लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. खायला अगदी मस्त लागतो बघा हा मोरावळा. आवळ्याचा आहे हे सुद्धा ओळखू येत नाही. हे बघा इथे मी सर्व आवळे आता हे किसून घेतलेले आहे आणि ह्या बिया अजिबात आपल्याला फेकून द्यायच्या नाहीये. ह्या जर आपण गरम पाण्यात जर उकळवल्या तर आपण केस धुण्यासाठी वापरू शकतो किंवा याचा आपण सरबत सुद्धा बनवू शकतो. कढई गॅसवरती आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप असं वितळलं की त्यामध्ये आपल्याला चार लवंग घालून घ्यायचे आहे बघा. यामध्ये तुम्हाला जर इलायची, दालचिनीचे तुकडे खायला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टाकायचे आहे बघा. काही सेकंदासाठी ही लवंग मी परतून घेतली. त्यामध्ये आता आपण ह्या आवळ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. दोन मिनिटांसाठी छान असा या आवळ्याचा किस या तुपामध्ये परतून घ्यायचा. म्हणजे मोरावळा खाताना आवळा हा असा कचकच लागत नाही. यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे एकतर मिठामुळे हा पटकन शिजला जातो आणि दुसरं म्हणजे मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, यामुळे मोरावळा बुरशी पकडत नाही. दोन ते तीन मिनिटे मी या तुपामध्ये चांगला हा किस परतून घेतला. त्यानंतर यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे याची चांगली मोठीशी वाफ काढून घ्यायची आहे बघा. दोन मिनिटानंतर मी परत याला चेक करून बघितलं तर हा थोडासा मऊ झाला आहे.
आणि रंगसुद्धा बदललेला आहे बघा थोडासा. असा हा मोरावळा जर बनवून ठेवला आणि दररोज एक चमचा जरी खाल्ला तरी आरोग्यासाठी खूप चांगलं असतं बघा. या पाव किलो आवळ्यासाठी इथे मी पाव किलो साखर घेतलेली आहे. म्हणजे बघा अगदी बरोबरीने ही साखर मी घालून घेतलेली आहे. आता हे सर्व बुडापासून एकसारखं मिक्स करून घेऊ. साखर घातल्यामुळे या किसाला पाणी सुटायला लागलेलं आहे बघा. आता यावरती आपण तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून याला पूर्ण असं बुडापासून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर हा खाली कढईला लटकू शकतो. हे बघा आता साधारण तीन मिनिटं झालेली आहे. आता आपण हे चेक करून बघूया. साखरेचा पाक झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. पण आपल्याला पूर्ण एक तारी पाक बनवायचा आहे, तर परत आपण यासाठी यावर झाकण ठेवून घेऊ. एक तारी पाक झाला म्हणजे हा मोरावळा आरामशीर वर्षभर टिकू शकतो. या मोरावळ्यामध्ये तुम्हाला जर साखर घालायची नसेल तर तुम्ही गूळसुद्धा वापरू शकतात किंवा अर्धी साखर अर्धा गूळ घातला तरी चालेल. फक्त आपल्याला जेवढे आपण आवळे घेतले आहे तेवढीच साखर किंवा गूळ घालायचा आहे, म्हणजे हे छान आंबट गोड चवीचा हा मोरावळा तयार होतो. आता या किसावरती परत मी थोडा वेळ झाकण ठेवून घेतलं होतं बघा. आता आपण पाक झाला की नाही हे चेक करून बघायचं आहे. असं दोन बोटावरती घ्यायचं आणि एक तारी पाक होतं की ते बघायचं. असं एक तारी पाक झाला असेल तर बघा हा मोरावळा वर्षभर आरामशीर टिकतो. या स्टेजला आपण अगदी चिमूटभर अशी ही इलायची पूड घालून घ्यायची आहे. त्यानंतर रंग येण्यासाठी याच्यामध्ये मी फूड कलर वापरत आहे. फूड कलर घालणे ऑप्शनल आहे. फूड कलरमुळे रंग याला छान येईल आणि दिसायला पण खूप मस्त दिसतो बघा हा मोरावळा, आणि मुलंसुद्धा मग आवडीने खातात. हे सर्व मिश्रण आता एक मिनिटासाठी पूर्ण असा मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही जायफळसुद्धा किसून यामध्ये घालू शकतात किंवा सुंठपूडसुद्धा घालू शकतात. गॅस बंद करून आता हा मोरावळा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आवळे न वाफवता न उकडता अतिशय सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे रसरशीत असा आवळ्याचा मोरावळा. तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा या आवळ्याचा मोरावळा असा नक्की करून बघा, अगदी सोपा आहे बघा करायला. थंड झाल्यानंतर हा एका काचेच्या बरणीत भरून ठेवा. काचेची बरणी घेताना फक्त आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि थोडी उन्हाला लावून घ्यायची आहे, म्हणजे वर्षभर आरामात टिकेल हा मोरावळा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.